लहान मुलास बोटीत बसवण्याच्या कारणावरून गड्डा यात्रेमध्ये तरुणावर वार करण्यात आल्याची घटना घडली आहे.
लहान मुलाला बोटमध्ये बसवण्यासाठी गेलं असताना चालकानं अरेरावी केली. याच दरम्यान साथीदारांना बोलावून चाकून वार करून मारहाण केल्याप्रकरणी पंधरा जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता हा प्रकार घडला. फिर्यादी अनिल श्रीनिवास विटकर, वय वर्ष एकवीस, राहणार मंगोडेकर हॉलजवळ, रविवार पेठ. हा तरुण हो मैदान इथल्या गड्डा यात्रेत मार्केट चौकीच्या समोर श्रीनिवास मुदगल, आकाश जाधव यांच्या समवेत थांबला होता. तेव्हा एक लहान मुलगा त्याच्याजवळ आला आणि त्यानं बोटीमध्ये बसण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे अनिल हा त्याला समोरच असलेल्या बोटीकडे घेऊन गेला. तेव्हा बोट चालकानं तुम्हाला बसता येत नाही, तुम्ही इथून निघून जा असं म्हणत अरेरावीची भाषा केली. अनिल यानं नीट बोला असं म्हणताच बोट चालकानं त्याच्या अन्य साथीदारांना बोलावून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आरोपीनं त्यांच्याकडील लहान चाकूनं डाव्या डोळ्याच्या खाली नाकाजवळ व उजव्या डोळ्यावर वार केल्याचं या फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान तिथं आलेल्या फिर्यादीच्या मित्रांनाही सर्वांनी मिळून मारहाण केल्याचं या फिर्यादीत नोंद करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक ढवळे या घटनेचा अधिक तपास करत आहेत.